कुरुंदवाड शहराच्या नळ पाणी पुरवठा योजनेसाठी शासनाकडून प्रशासकीय मान्यता मिळावी या मागणीसाठी सुरू असलेल्या सर्वपक्षीय कृती समितीच्या उपोषणाला आज 82 दिवस पूर्ण झालेत. शासनाचे लक्ष वेधण्यासाठी शहरातील भजनी मंडळांनी एकत्र येत भजन, कीर्तन, भारूडच्या माध्यमातून आंदोलनाचा एक वेगळा आणि प्रभावी मार्ग अवलंबला आहे. शहरातील अनेक नामवंत भजनी मंडळ, कीर्तनकार आणि सामाजिक कार्यकर्ते उपोषणस्थळी एकत्र आले. सरकारला सुबुद्धी दे देवा आणि प्रशासकीय मान्यता मिळो अशा शब्दांनी हरिभक्तपरायण अनिल माळी, शिवाजी माळी, विठ्ठल पवार, तुकाराम पवार यांनी भजन, भारूड, गाऱ्हाण्यांमधून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. सुमन माळी, सुरेखा पवार, विद्या सूर्यवंशी, शीला घारे, कमल माळी, पार्वती माळी यांनी भजनी, अभंग, हरिपाठातून शासनाच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित करत नागरिकांचा उद्रेक शांततेतून मांडला गेला. कुरुंदवाड शहराच्या वाढत्या लोकसंख्येला पुरेसा व नियमित पाणीपुरवठा होत नाही. नळपाणी योजनेसाठी पालिकेनं राज्य सरकारकडे फेरप्रस्ताव सादर केला असून अद्याप शासनाकडून प्रशासकीय मान्यता मिळालेली नाही. या प्रशासकीय दिरंगाई विरोधात कुरुंदवाड शहर सर्वपक्षीय कृती समितीनं 82 दिवसांपूर्वी नगरपालिका कार्यालयासमोर अनिश्चितकालीन उपोषण सुरू केलं आहे. 81व्या दिवशी नवनवीन रूपात आंदोलन अधिक बळकट होत चाललंय. या आंदोलनाची दखल घेऊन शासनानं पावसाळी अधिवेशनात पाणीपुरवठा योजनेस तात्काळ प्रशासकीय मान्यता द्यावी अशी मागणी करतायत. आजच्या भजन आंदोलनात दत्तात्रय भोसले, पार्वती माळी, राजू आवळे, तानाजी अलसे, प्रफुल्ल पाटील, जितेंद्र साळुंखे, सुरेश हलवाई, अनिकेत बेले, हर्षद बागवान, सुनील कांबळे यांच्यासह शहरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक सहभागी झाले होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.